श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही हे आज पाहत असाल, तुम्हाला पुढच्या काही दिवसात खूप मोठं यश मिळणार आहे. हे वगळण्याचा धोका पत्करू नका. जे तुमचे आजारपण, तुमचे दारिद्र्य आहे ते आज जळून नष्ट होणार आहे. हा देव, हा समर्थ तुम्हाला फसवणारा नाही. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप अनमोल असणार आहेत, कारण देव तुमच्या जीवनात असे अनमोल बदल करणार आहेत आणि यशाचे मार्ग तुमच्यासाठी उघडणार आहेत, ज्याची तुम्ही आत्तापर्यंत वाट पाहत होता. आतापर्यंत जेवढं काही मिळालं असेल आणि जेवढं काही मिळालं नाही त्यापेक्षाही अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देवाने तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी निवडले आहे. तुम्ही खूप वाईट काळामध्ये वाईट दिवस पाहिलेले आहात आणि त्या काळामध्ये तुम्ही राहिलेले आहात आणि ते दिवस तुम्ही पार करून आता इथं पोहोचलेले आहात. आता तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम मिळवून आनंद देण्याची वेळ आली आहे. तुमच्यासाठी आता एक दार उघडणार आहे जे तुम्हाला समृद्धीकडे घेऊन जाणार आहे. जसा तुमचा स्वामींवरती विश्वास आहे तसाच देवावरही तुम्हाला विश्वास आहे. हा संदेश तुमच्यासमोर येणं हे एक लक्षण आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. स्वर्ग तुमच्याबद्दल संभाषण करत आहे. देवदूत तुम्हाला नियुक्त केले आहे. या शनिवारी तुमच्या आयुष्यामध्ये असे काही चकित करणारे गोष्ट घडणार आहे जे यापूर्वी कधी केलं नसेल किंवा घडलं नसेल. अपेक्षित जीवन तुमचे तुमच्या आयुष्यामध्ये सर्वत्र चमत्कारांनी भरलं जाईल. मोठ्या अपेक्षा करा, कारण आता तुमच्या अपेक्षा पूर्णत्वाला येणार आहेत. तुम्ही आता आयुष्यामध्ये ज्या काही घटनामधून, ज्या काही गोष्टींमधून, अडचणींमधून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात, आता त्याबद्दल तुम्हाला खात्री आहे आणि तुम्ही नक्कीच त्यातून बाहेर पडणार आहात, कारण समर्थ तुमच्या पाठीशी आहेत आणि नेहमीच त्यांनी तुम्हाला वेळोवेळी संकेत दिलेला आहे आणि पाठीशी राहिलेला आहे. कृपा म्हणजे देव जेव्हा तुम्हाला आपल्याला चांगल्या गोष्टी देतात ज्याच्या आपण पात्र असतो, त्यावेळी तुम्हाला तुमच्या वाईट गोष्टींपासून परमेश्वर तुम्हाला वाचवतात. त्याचा आशीर्वाद नेहमीच तुमच्यावरती असतो. खरंच त्याचे आभार मानण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे ती भावना असेल तर तुम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी परमेश्वर राहील. एक गोष्ट आहे जे नेहमीच तुम्ही त्यावरून तुम्हाला समजेल की तुमचे जीवन कसं दुःखी आहे आणि ते कसं सुखात बदलले. तुमच्याच कुठल्याही कृत्यानं तुम्हाला दुःख होत असतं. देवाने जर तुम्हाला आनंद दिलेला आहे पण तुम्हाला ते घेता येत नसेल तर ते तुम्हाला घेता यायला हवं. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, लक्षात ठेवा, तुमच्यासाठी परमेश्वराने मार्ग तयार केलेला आहे. देव तुमच्या लढाया लढत आहेत. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे. देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा आणि आनंदी राहा. देव तुम्हाला देत आहे, पण तुम्ही ते ओळखायला शिका, कारण तुमच्या रागाने, चिडचिडी स्वभावामुळे जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे ते तुम्ही पाहू शकत नाही. पुढचे काही मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण काही मिनिटांमध्ये देवांकडून तुम्हाला संरक्षण कवच मिळणार आहे. हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. देव म्हणत आहे की आज रात्री काही चमत्कार घडतील आणि हा माझा संदेश तुम्ही नीट ऐकलात तर, जर तुम्ही हे वगळलं तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज रात्री देव तुम्हाला म्हणतात, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली तुमची पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल. ज्या काही घटना तुम्ही आजपर्यंत मोडून काढला आहात, ज्या अडचणीतून मार्ग काढलेल्या आहात, ते आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ रुजलेला आहे. आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते सर्व घडणार आहे. अचानक आज चमत्कार घडणार आहे आणि असंच एका दिवशी तुम्हाला अचानक तुमची वेळ येणार आहे आणि यश तुम्हाला मिळणार आहे. तुमचे जीवन भयंकर आहे, जे दुःखाच्या गर्तेतून उठले आहे. तुम्हाला विजयाचं वचन स्वामींनी दिलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला लढत राहायचं आहे. आजपर्यंत असंख्य अडचणींना तुम्ही तोंड दिलेलं आहे आणि त्या अडचणी तुम्ही स्वतः झेलल्या आहात आणि त्यामुळे तुमचं दुःख काय आहे, तुमचं परिस्थिती काय आहे हे तुम्हाला फक्त माहिती आहे आणि जे स्वामींना माहिती आहे ते इतर कोणी जाणून नाही. त्यामुळं तुम्ही इतर कुणाला कितीही सांगायला गेला तरी ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण हसून ऐकतील आणि आनंद होऊन त्यांनी बाकीच्यांना हसून तुमच्या गोष्टी चार चौघात जाऊन सांगतील. त्यामुळे कुणासमोर आपण व्यक्त व्हायचं किंवा कुणाला कितपत काय सांगायचं हे तुमच्यावरती आहे. तुमच्या हाताने तुमचं जीवन घडत असतं, त्यामुळे तुम्हाला तुमचा सांभाळ करायला समर्थ आहेतच, पण आपण काय करतो किंवा आपण कितपत काय घडवतो, आपले कर्म काय काय आहेत, आपले स्वभाव काय आहेत, आपले विचार काय आहेत, हे सर्वस्वी याचं भान आपल्याला स्वतःला ठेवायला हवं.
आपण स्वतःवरती जितकं लक्ष केंद्रित करू तितकंच आपण आपला विकास घडवत असतो, कारण कुणीही तुम्हाला साथ द्यायला येणार नाही. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता, न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार, संयमानुसार तो संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ, बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. ते तुम्हाला नक्कीच गोष्टी सापडतील ज्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे, जे तुमचं आयुष्यामध्ये ध्येय आहे, जे कामं तुम्ही आधीच ठरवता आणि मग करता, त्या गोष्टींपेक्षा तुम्हाला जे समोर आलेलं असतं त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष केंद्रित केला तर त्या गोष्टी तुमच्या हातून सहज होतात. कोणत्याही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या अवघड वाटून घेण्याआधी तुम्ही त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण अशक्य गोष्टीही शक्य असतात. स्वामी सगळं काही शक्य करतात, फक्त तुमच्या प्रयत्नांची तयारी तिथे असायला हवी. तुमचे प्रयत्न तिथे कमी पडता कामा नये आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते. इतरांवरती तुम्ही अवलंबून राहाल तर तुम्ही फक्त अवलंबूनच राहाल आणि तुम्ही पुढे काहीच करू शकणार नाही. होऊन गेलेले आहात. पण बाळा, नेहमी लक्षात घ्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण नक्कीच येत असतो. जिथे सगळं काही संपलं असं वाटत असतं तिथे नव्याने सुरुवात नक्कीच होत असते. वाईट गोष्ट घडली की त्यामागून एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते. त्यामुळे धीर संयम न सोडता आपण आपलं मार्ग सोडायचं नसतं, कारण हीच तर तुमच्या देवाची परीक्षा पाहत असतात, जे देवाला तुमच्याबद्दल सर्व काही माहिती असतं. तिथून तुमच्या परीक्षेची सुरुवात होत असते.